आज आपण कोन या पाठातील तास काटा व मिनिट काटा यातील अंशात्मक माप या ठिकाणी आपल्याला काढायचा आहे. मुलांनो, समजा या ठिकाणी आपण चार वाजलेत असं आपल्याला सांगितलंय आणि विचारलंय की याचं अंशात्मक माप का आहे म्हणलं तर काय करायचं, सरळ सरळ किती वाजलेत म्हणलंय चार, चार गुणिले तीस करायचं, किती आलं एकशे वीस आलं. पण कधी कधी कसं होते, चार म्हणलं तुम्ही सांगता, उदाहरणार्थ मला म्हणलं हे सहा वाजले म्हणतात, काय करायचं सहा गुणिले तीस करायचं, किती आलं सहा त्र्याण्णव अठरा, एकशे ऐंशी आलं. पण कधी कधी असं होते की कधी तास पण आणि मिनिट पण येतात, मग अशा वेळेस काय करायचं, उदाहरणार्थ सहा वाजून दहा मिनिटं झाले तर काय करणार, सहा वाजून दहा मिनिटं झाले तर काय करायचं, याला अकरा छेद दोन आणि याला काय करायचं तीस करायचं. बघा सहा त्र्याण्णव अठरा एकशे ऐंशी होतात आणि याच्या अर्धे करा हे पंचावन्न, मग एकशे ऐंशी मधून पंचावन्न वजा करा, याचं उत्तर आपल्याला मिळून जाते. हे पाच उरलं इथं, इथे किती उरलं सात उरलं, दोन आणि हे एक, अशा प्रकारे याचं एकशे पंचवीस अंश येऊन जाते. अशा प्रकारे मुलांनो कमी वेळेमध्ये उत्तर काढायचं. जर तुम्हाला निव्वळ तास दिले असतील तर तीस न करा, जर तुम्हाला तास आणि मिनिट असतील तर अशा प्रकारे सोडवा, तुम्हाला येऊन जाते. ओके.